सर, अ, की ॲम्ब्युलन्स उशीर झाल्याने एका महिलेचा मृत्यू झाला, या प्रकरणात आपण कारवाई केली आहे, नक्की काय कारवाई?
अ, जे परवा दिवशी आपले रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये अ, कल्याण डोंबिवली शहरात जे घटना घडली, अ, त्यानिमित्ताने आम्ही अ, सर्वप्रथम जे संबंधित अ, कर्मचारी होते, अधिकारी होते, त्यांना शोकॉज नोटीस दिला. मग एक कमिटी स्थापन करून रिपोर्ट घेऊन अ, जे तीन वाहन चालक होते ज्यांनी दिरंगाई केली, अ, त्यांना आपण निलंबित केलेलं आहे. त्याचबरोबर एक स्टाफ नर्स होती, त्यांनाही निलंबित केलेलं आहे. आणि जे डॉक्टर आणि एक स्टाफ नर्स जे कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ होता त्यांना आपण अ, से- अ, सेवेतून काढ काढून म्हणजे काढण्यात आलेलं आहे त्यांना. या प्रकारची आपण इमिजिएट कारवाई केलेली आहे. आपण ही कारवाई जरी केली असून तरी ओव्हरऑल सिस्टममध्ये सुधारणा अ, व्हायला पाहिजे असा एक अ, माझा आयुक्त म्हणून मानस आहे. अ, त्यानिमित्ताने आज मी एक सरप्राईज व्हिजिटही सकाळी त्या हॉस्पिटलला दिली नऊ वाजता आणि तिथे जाऊन मग केस पेपरपासून मग ओ पी डी, मग फार्मसी युनिट, मग जिथे औषध भेटत आहे, लॅबोरेटरी टेस्टिंग जिथे चाचणी होत असते, X-ray unit, I P D wards, हे सगळ्यांची तपासणी केली. अ, डॉक्टरांसोबतही चर्चा करण्यात आली. अ, हजेरी आपले स्टाफची कसे राहते, कधी येतात, या सगळ्याबद्दलची चर्चा करण्यात आली. अ, जे इन जनरल सुरक्षा, स्वच्छता याच्याबद्दलही चर्चा करण्यात आली. अ, सविस्तर अ, सूचनाही देण्यात आलेली आहे आणि अ, काही सुधारणा सिस्टममध्ये, अ, जसे की डॉक्टरांची लोकेशन किंवा डॉक्टरांची ड्युटीज चोवीस तास कसे राहिले पाहिजे, स्टाफ नर्सेसची ड्युटीज कसे राहिले पाहिजे, रेफरल जे आपण करत असतो तर त्याच्यामध्ये अनावश्यक रेफरल होणार नाही, पण जे आवश्यक रेफरल आहेत ते वेळेवर होणार आणि कुठल्याही अ, जीवाला धोका येणार नाही, याच्याबद्दल आपण एक व्यवस्थित कशी सिस्टम तयार करता येईल याच्याबद्दल सूचना देण्यात आलेली आहे. आणि आपले जे अ, डॉ मेडिकल ऑफिसर्स आहेत, एम ओ एच आणि डेप्युटी कमिशनर्स, ते पण सोबत होते. मग त्यांनाही जबाबदारी आपण दिलेली आहे की त्यांनी रेग्युलरली मॉनिटरिंग करावी. अ, आमच्या असं मानस आहेत की चांगले दर्जेदार सेवा आपल्या आरोग्य स- यंत्रणामार्फत, आपल्या युनिट्समार्फत नागरिकांना भेटावी. त्याच्यासाठी अ, दर्जावाढ आणि इतर गोष्टी, अ, त्याच्यामध्ये नॅशनल क्वालिटी अश्युरन्स स्टँडर्ड्स असो, आयुष्मान भारतचे पॅरामीटर्स असो, त्याच्यामध्ये काम करण्याचा मानस यापुढे अ, आपल्या महानगरपालिकेच्या राहणार आहेत.
Thank you.